नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बेरोजगारी भत्ता योजना या योजनेअंतर्गत बेरोजगारांना मिळणार पन्नास लाख रुपये इतकी आर्थिक मदत. पहा अर्ज प्रक्रिया. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता ही आनंदाची बातमी सविस्तरपणे जाणून घेऊ. प्रधानमंत्री बेरोजगारी भत्ता योजनेचे उद्दिष्ट देशातील बेरोजगार तरुणांना मदत करणे हे आहे. या योजनेअंतर्गत बेरोजगार तरुणांना दरमहा दोन हजार ते अडीच हजार रुपये भत्ता दिला जाऊ शकतो. मुलींनाही या योजनेचा लाभ मिळणार असून त्यांना दरमहा तीन हजार ते साडेतीन हजार रुपयांची रक्कम दिली जाणार आहे. बेरोजगार तरुणांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी राज्य सरकारने महाराष्ट्र बेरोजगारी भत्ता सुरू केला आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना महाराष्ट्र सरकारकडून दरमहा पाच हजार रुपये बेरोजगार भत्ता दिला जातो. बेरोजगारांना सुशिक्षित करण्यासाठी महाराष्ट्र सरकार युवक आर्थिक सहाय्य स्वरूपात प्रदान केले जाणार आहे. बेरोजगार भत्ता योजना महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील तरुणांना स्वतःचे व त्यांच्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करणे शक्य होणार आहे. या रकमेतून बेरोजगार तरुणांना दूरच्या ठिकाणी नोकरी शोधण्यासही मदत होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा मुख्य उद्देश रोजगाराच्या शोधात असलेल्या राज्यातील सुशिक्षित तरुणांना बेरोजगारी भत्त्याच्या स्वरूपात आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा आहे. ही योजना त्यांना मदत करते जे शिक्षित आणि हुशार आहेत, परंतु आर्थिक संकटामुळे सरकारी नोकऱ्या किंवा इतर नोकऱ्यांसाठी अर्ज करण्यासाठी पुरेसे उत्पन्न मिळवू शकत नाहीत. तर बघा, प्रधानमंत्री बेरोजगारी भत्त्याचे फायदे काय आहेत? पहिलं म्हणजे सरकार पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत करणार आहे. दुसरं म्हणजे या पोर्टलवर खाजगी आणि सरकारी नोकऱ्या उपलब्ध आहेत. तिसरं म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. चौथा म्हणजे श्रेणी, स्थान, विभाग आणि पगारानुसार नोकरी शोधण्याची सुविधा. बेरोजगार भत्ता योजनेचा महाराष्ट्राचा तपशील काय आहे हे जाणून घेऊया. बघा, योजनेचे नाव महाराष्ट्र बेरोजगारी भत्ता महाराष्ट्र शासनाकडून सुरुवात केली गेली आहे. राज्यातील बेरोजगार तरुण हा लाभार्थी असणार आहे. वस्तुनिष्ठ बघा काय आहे, बेरोजगार तरुणांना बेरोजगारी भत्ता देणे हे वस्तुनिष्ठ असणार आहे. अधिकृत संकेतस्थळ, या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर बघा, प्रधानमंत्री बेरोजगारी भत्त्याची पात्रता काय आहे? उमेदवारांनी किमान दहावी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. उमेदवार सध्या बेरोजगार असला पाहिजे, म्हणजे तो कोणत्याही खाजगी किंवा सरकारी नोकरीत काम करत नसावा.
शिवाय सर्व अर्जदार एकवीस ते पस्तीस वर्षे वयोगटातील असणे आवश्यक आहे. सर्व स्रोतांमधून उमेदवाराचे एकूण कौटुंबिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे. तर मंडळी, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहेत ते पाहूया. पहिला आहे निवासी पुरावा, दुसरा आहे आधार कार्ड, तिसरा आहे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, चौथा आहे जन्म प्रमाणपत्र, पाचवा आहे जात प्रमाणपत्र, सहावा आहे नोटरी प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्र, सातवा आहे एम्प्लॉयमेंट एक्सचेंजचे नोंदणी प्रमाणपत्र, आठवा आहे शैक्षणिक पात्रतेचा पुरावा. तर मंडळी, ज्यांचं शिक्षण झालेलं आहे पण नोकरी नाही अशा लोकांनी या योजनेचा लाभ नक्की घ्या. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.